मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची अशी मागणी आहे की लाडक्या बहिणीला ज्या पद्धतीनं तिसरा तिसरा काही मिळतोय मात्र शेतकऱ्याची नुकसान भरपाईचा विषय आहे आपल्याला काही माहिती नाहीये परवा दिवशी काल काल करता अडीच हजार कोटी रुपये सोडलेले आहेत कापूस आणि सोयाबीनच्या संदर्भातले इतर पण वेगवेगळ्या पाहिजे पैसे त्या ठिकाणी सोडणं चालूच आहे पण एक रुपयामध्ये पीक विमा उतरवलेला त्या पीक विम्याच्या संदर्भात स्वतः कृषी मंत्री शिवराजसिंह चव्हाण साहेबांनी लक्ष घातलेलं आहे धनंजय मुंडे त्याचा पाठपुरावा आहेत शिवाय सगळ्यांचे पंचनामे करण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी सरकारने दिलेल्या आहेत कृषी मंत्र्यांनी दिलेल्या आहेत मदत पुनर्वसन विभागाला पण सांगितलेलं आहे की एन डीआरएफ एस एफच्या नॉर्म्सप्रमाणे ह्या सगळ्या गोष्टी तातडीनं झाल्या पाहिजेत आणि त्याप्रकारे ते काम चाललेलं आहे जर कुठं आता कालच्या कॅबिनेटलाच आम्ही अडीच हजार कोटी रुपये अकाउंटला पण जमा झाले काही काही ठिकाणी केवायसीचा काही प्रश्न येतोय असं मला काल इथं काहींनी सांगितलेलं मी आज रात्री मुंबईला जाणार आहे उद्या त्याच्या संदर्भामध्ये किंवा दुपारी कधी मला ऑफिसरचं वेळ म्हणजे फोनवर बोलता येईल त्यावेळेस मी त्यांना बोलन सूचना देईन हे अफवा आहे सातत्याने महिंद्रा महिंद्रा कंपनीने पण ते सांगितलं काय झालं जशी जशी निवडणूक जवळ यायला लागलेली आहे तसं तसं विरोधक सातत्याने ही कंपनी जाणार आहे ती कंपनी जाणार आहे तुम्हाला टीव्हीच्या काही माध्यमामध्ये जाहिराती पाहायला मिळत असतील की कुठली कुठली कंपन्या आपल्याकडे येतात परवा देखील व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या द्वारे जे काही पंतप्रधानांनी महाराष्ट्रातले महत्वाचे प्रोजेक्टची भूमीपूजन उद्घाटन आणि पुण्याच्या मेट्रोला हरी झेंडी दाखवण्याचं काम केलं त्यामध्ये देखील त्या प्रोजेक्टचा उल्लेख आहे उलट किर्लोस्कर टोयोटा कंपनी जी बेंगलोरला आहे त्यांची पुढची जे काही विस्तार करतायत तो विस्तार ते संभाजीनगरला करतायत जे एस डब्ल्यू हे चाळीस चाळीस हजार कोटी रुपयाची गुंतवणूक आपल्याकड त्या बाबतीमध्ये करतायत अनेक ठिकाणी गुंतवणूक परवा अमरावतीला मोठ्या प्रमाणावर त्याच्याबद्दलचं भूमिपूजन आहे सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत पण आता मुद्दे कुठले राहिले नाही म्हणून असे काहीतरी मुद्दे दाखवायचे की ज्याच्यातनं सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करायचा किंवा आम्ही काहीतरी वेगळं करणार हे दाखवण्याचा प्रयत्न करायचा गडकरी साहेबांनी निधीबाबत बोललेले आहेत रेडीवर अवलंबून नाही नाही गुंतवणूकदार हा सरकार त्यांना जमीन देतं पाणी देतं वीज देतं इन्फ्रास्ट्रक्चर करून देतं आणि इतर सवलती देतं त्या सवलती कुठल्या तुम्ही एखादा मोठा उद्योग लावल्यानंतर तुम्हाला टॅक्समध्ये दे सवलत देतो ती तर काय आपल्याला अधिक अधिक हातात देता येत नाही ते सवलत दिल्या म्हणजे कारखाना उभारायला नंतर ते दिलं जातं नक्की ते काय बोललेत मी त्यांच्याशी बोलेन त्यांच्याकडून माहिती घेईन परंतु मी अर्थमंत्री म्हणून दहा दा, वर्ष काम करतोय असं कुठलीही काही अडचण नाही अडचण असली तर आम्ही ह्या गोष्टी केल्याच नसतात जे आम्हाला शक्य होतं त्याच गोष्टी या योजनांद्वारे करण्याचा प्रयत्न केला तुम्हाला आठवत असेल आधी म्हणले की ही नुसती पोकळ घोषणा आहे पैसेच मिळणार नाही ना पहिल्या हप्त्याचे पैसे तर दोन हप्त्याचे जुलै ऑगस्ट मग म्हणले अरे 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 पैसे लवकर काढून घ्या लवकर काढून घ्या परत पैसे घेऊन जातील तुमचे असं जोरात उठवलं नंतर त्यांच्यातले काही जण म्हणले ही योजना आम्ही सरकारमध्ये आल्यानंतर बंद करणार ही योजना काही कामाची नाही अशा पद्धतीनं जी योजना आज राज्यामध्ये महिला वर्गात सगळ्यात लोकप्रिय गरीब महिला वर्गामध्ये झालेली आहे त्याच्याबद्दल सतत काही ना काही टीका टिप्पणी चालू आहे पण आम्ही टीका टिप्पणीकडे लक्ष देत नाही आमचे जनसन्मान यात्रा सगळीकडे सुरू आहे काल देखील आम्ही कॅबिनेट करून इकडं आलो मी आणि धनंजय मुंडे संजय बनसोडी इथंच होते आणि आम्ही फिरलो म्हणजे उदगीरमध्ये त्या ठिकाणी फिरलो रात्री उशिरापर्यंत फिरत होतो लोकांचा रिस्पॉन्स मिळत होता सर्व घटकातल्या लोकांचा मिळत होता एकच झालं मी संजय बनसोडेंना सांगितलं होतं की मी जवळपास चार वाजता येईल तर महिला लवकर आल्या होत्या ते जेव्हा महिला कंटाळल्या होत्या कारण मला राखा राखी बांधत असतानाच ते म्हणत होतं की दादा आम्ही फार लवकर आलो हो। गावातनं पेठ्यातनं फिरत असताना लोकांचा प्रतिसाद मिळत होता ह्या शहरामध्ये लोकप्रतिनिधी या नात्याने ह्या मतदारसंघात सर्व घटकाला न्याय देण्याचा प्रयत्न आणि विकास करण्याचा प्रयत्न केला गेला आहे तुम्ही पत्रकारात तुम्हालाही माहिती आहे की पूर्वी उदगीरमध्ये किती कामं झाली होती आणि ह्या पाच वर्षात एक वर्ष विरोधी पक्षात एक वर्ष आमचं करोनामध्ये गेलं तीनच वर्ष मिळाली तरी तिथलं तहसीलदार कार्यालय प्रांत कार्यालय तिथली प्रशासकीय बिल्डिंग आता बाराच्याकरता म्हणजे वकिलांच्याकरता बांधण्यात येणारी एक कोटीची इमारत वेगवेगळ्या करता उभ्या केलेल्या इमारती पंचायत समितीची इमारत पोलिसांच्या इमारती राहण्याच्या इमारती रस्त्याची कामं डिव्हायडरची कामं ही झालेलीच हे निर्विवादपणे तुम्हालाही मान्य करावंच लागेल आणि मला अनेक जण सांगत होते वेगवेगळ्या राजकीय पक्षांचे सांगत होते की दादा एवढा विकास झालेला आम्ही कधी बघितला नव्हता इतका मोठ्या प्रमाणावर विकास काही हजार कोटी रुपयांचा निधी इथं आला असं का पोकळ आश्वासन दिले नाही आम्ही आल्यावर हे करू आम्ही आल्यावर ते करू आम्ही आल्यावर असं करू तसं करू आम्ही करून दाखवलंय आणि ते, ते लोकांच्या समोर आहे आपल्या सगळ्यांच्या समोर मी माहिती घेतो कारण बाबासाहेब आमचे आमदार तिथले आहेत ते माझ्या बरोबरच काल होते आता हा असं म्हणला तर तसं म्हणला मी तुम्हाला स्पष्ट सांगतो मी तुम्हाला सकाळी सकाळी सातला वेळ दिली आणि मी सांगितलं होतं की मी बोलू तुम्ही काय करता हा अमका अमका असा म्हणला त्या त्या अमक्याला म्हणण्याला काय अर्थ आहे मी काय म्हणतोय मी विकासाचं बोलतोय मी केलेल्या कामाचं बोलतोय मी आज इथं जे दा उभं राहिले त्याच्याबद्दल बोलतोय उद्याच्या काळामध्ये ह्या योजना चालू चा करता पुन्हा महायुतीचं सरकार आपण आणावं अशी विनंती मी मतदारांना करतोय माझ्या माय माऊलीला करतोय माझ्या बहिणींना करतोय आमचा पॉझिटिव्ह अप्रोच मी काल भाषण ऐकलं असेल एकाही विरोधकावर टीका केली नाही मला टीका करण्याचं कारणच नाही आमच्या इतक्या वेगवेगळ्या वेग वेग प्रकारच्या योजना आहेत केंद्रामध्ये तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार आलंय त्यांच्या सरकारचा पण आपल्याला फायदा राज्याला त्या ठिकाणी करून घ्यायचा आहे ते तेही देत आहेत शंभर दिवसात मी तुम्हाला लिस्ट दाखवतो आपल्या इथं वारवण बंदर पंच्याहत्तर हजार कोटीचं झालं की नाही पाऊण लाख कोटीचं म्हणजे भूमिपूजन होऊन कामाला सुरुवात आपल्याकडं तिथं वंदे भारत ट्रेन सुरू झालं की नाही आपल्याला आपल्याकडं नॅशनल हायवे सुरू झाले की नाही आपल्याकडं वेगवेगळ्या भागामध्ये मोठी गुंतवणूक येणार आहे त्याच्याबद्दलच्या भूमिका झाली की नाही आपल्याकडे काही भागात मेट्रोचे पुढचे टप्पे झाले की नाही अशा पद्धतीनं ना अनेक कामं लखपती दिदी ही योजना तीन कोटी दिदींना देशात दिली जाणार ती पन्नास लाख आपल्या महाराष्ट्राला कशा दिदींना लखपती करता येतील अशा खूप काही गोष्टी आम्ही त्या ठिकाणी करतोय आणि आम्ही कांदा निर्यात बंदी केली की नाही आम्ही त्याच्यामध्ये तांदुळाच्या बद्दलची निर्यातबंदी केली की नाही मागं लागून सेंट्रलच्या आमच्या विचाराचं सेंट राज्यामध्ये सरकार आलं तर आम्ही सेंट्रलला जाऊन मोदी साहेबांच्याकडं अमित शहाकडं शिवराजी चव्हाण साहेबांच्याकडं गडकरींच्याकडे कर, कर, अशा अनेक मंत्र्यांच्याकडे जाऊन पाठपुरावा करू शकतो आणि त्यांच्याकडनं आपल्या महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासाला मदत घेऊ शकतो धन्यवाद